पहा विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण झटपट शिका इंग्रजी वाचन हे बघितलेलं आहे. आता आजच्या भागामध्ये आपण काय करणार आहे, चार अक्षरी शब्दांचं वाचन शिकणार आहे. आतापर्यंत आपण किती शब्दांचं वाचन शिकलो होतो? तीन शब्दांचं आहे ना. 1, 2, 3च याच्यामध्ये तीन अक्षर असणाऱ्या शब्दांचं वाचन शिकलो होतो. तीन अक्षर आपल्याला वाचता येत होते. पण आता या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे की ज्याच्यामध्ये चार आहेत, 1, 2, 3, 4 अक्षर आहेत, अशा शब्दांचं वाचन आपण करणार आहे. तर सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. पहा, याच्यामध्ये स्वर ए असणारे शब्द आहेत, पण ते चार अक्षरी आहेत. आतापर्यंत आपण स्वर ए चे वाचन शिकलो होतो. स्वर ए चा काय होतो मराठीत आवाज सांगा? ए चा आवाज ए होतो. आणि किती स्वर आहेत? 5. पहिला स्वर ए, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा यू. या पाच स्वरांचं वाचन आतापर्यंत शिकलो आपण, पण सगळे शब्द तीन अक्षरी होते. आता आपण चार अक्षरीचं शिकणार आहे आणि याच्यामध्ये या चार अक्षरीमध्ये सगळ्या शब्दांना लागून ए ए आलेला आहे. हा, म्हणून या ए हा स्वर असणारे शब्द आहेत. आता बघा बघा याचा आवाज काय होतो सांगा? हो होतो. आणि त्याला लागून ए आला तर काय वाचन केलं आपण याचे? हॅ. आणि यांचा आवाज न, तर काय झालं? हॅ न, हॅ आणि न. त्याच्यामध्ये आपण डी चा आवाज मिसळला तर काय झालं? डी चा आवाज ड झाला. आणि इथे एक विशेष आहे बघा की शेवटचे जे दोन अक्षर आहे त्याचं जोडाक्षर तयार झालेलं आहे. पहा, HAN hand झालं, HAN काय झालं? हँड. आणि पण इथे डी हे आपण हे चौथा अक्षर जोडलं, तर जेव्हा चौथा अक्षर जोडलं तेव्हा तिसरा आणि चौथा अक्षर याच्या मिळून पहा एक जोड अक्षर तयार झालं. यांचा आवाज झाला न, आणि या न पूर्ण न घेता न कसा घेतलेला आहे? अर्धा घेतलेला आहे. हा, आणि त्याला आपण काय डी चा आवाज काय जोडला? ड. तर पूर्ण वाचन करा मग आता या शब्दाचं. हँड. Very good. बी चा आवाज ब, ए चा आवाज ए, बी ए काय झाला? बॅ. आणि यांचा आवाज, तर तीन अक्षरी शब्दाचं वाचन आपल्याला पटकन करता येतं, बॅ न. पण आता आपण त्या चौथा शब्द मिळवला डी, पा, तर बॅ आणि डी लावला तर पा इथे पुन्हा इथे बघा, इथे एकदा निरीक्षण करा, झालं जोडाक्षर तयार झालं ना? पा मग याचा वापर इथे वाचन केलं तर बॅन, पण आता डी जोडल्यानंतर न ला डी चा आवाज ड जोडला गेला तर काय झालं?
वाचन करा. ड, बँड, बँड. हँड म्हणजे हात आणि बँड म्हणजे बँड कुठं ऐकायला, बँडचा शब्द तुम्ही कुठं ऐकलेला आहे? जेव्हा तुम्ही एखाद्या लग्नात जाता तेव्हा तुम्हाला बँड ऐकू येते. मग बँड म्हणजे काय सांगा बरं? वाद्य. लग्नात वाजवणारा जाणार एक वाद्य असते की जे त्याला आपण बँड म्हणतो. बँड पार्टी पण असतात. आता हा शब्द वाचा. एलचा आवाज ल, एचा आवाज काय झाला? लॅ. आणि एमचा आवाज म. आपण लॅमा वाचलेला आहे ना. पण आता याच्यामध्ये चौथा अक्षर आपण मिसळलं तर पहा इथे डी जोडला होता आपण. आता काय जोडला आपण? बी जोडला. तर पहा लॅम झालं होतं आणि बी जोडल्यानंतर पहा इथे सुद्धा लक्ष द्या, काय तयार झालं? जोडाक्षर झालं. आता याचं वाचन करा. लॅम ब. म्हणजे हे दोन शेवटचे जे दोन अक्षर आहे त्याचं जोडाक्षर तयार होऊन त्याचं वाचन केलं जातं, लॅम्ब. आणि असं आपण जर बी हा हे केला मी तुम्हाला तर आता याला आपण फक्त लॅम म्हटलं, पण आता बी जोडला, एक चौथा अक्षर जोडलं की त्याचा उच्चार एकदम बदलतो. लॅम्ब म्हणा माझ्या मागे, लॅम्ब. हा, आता पहा इथे पण दाखवलं आपण लॅम, लॅम पो. आता इथं बी होता तर लॅम झालं होतं. तर लॅम म्हणजे मेंढीचं पिल्लू किंवा त्याला कोकरू असं पण म्हणतात. आता पहा इथं एक शब्द बदलला बघा, बीच्या जागी इथे काय झाला? पी झाला. तर लॅम्प, लॅम्प म्हणजे दिवा. आणि याचं वाचन करा. एस चा आवाज स, एचा आवाज ॲ आणि एनचा आवाज न. मग एवढ्या तीन अक्षर वाचा काय होते? सॅन. पण आता डी आला की पहा याचं आणि याचं जोडाक्षर तयार होईल, तर काय होईल? सँड, सँड. म्हणजे दोन शेवटच्या दोन याचा जोडाक्षर तयार होते, हे समजलं तुम्हाला? आता पहा आपण मग या काही शब्दांचं वाचन करू. आता मी एका ओळीतलं वाचन करून दाखवतो, मग तुम्हाला याचं वाचन करायचंय. बघा, पीचा आवाज प, एचा आवाज पी, ए काय झाला? प्या. यांचा आवाज न. तर आपण तीन अक्षरे पॅन वाचलं असतं याला, पण आता इथं तीन अक्षराचं न वाचता डायरेक्ट चार अक्षर वाचता आले पाहिजे. तर याचं होईल आता पहा, पीचा आवाज झाला प, हा, आणि एचा आवाज झाला ॲ, प्या. आणि याचं जोडाक्षर तयार करा, यांचा होईल न आणि टीचा ट. तर काय झाला म्हणा? पॅन्ट, पॅन्ट.
त्यानंतर आता पहा दुसरं सांगा. सी ए, सी ए चा आवाज क्या है ना. आणि आता याचं जोडाक्षर तयार करा एम पी च. एम चा आवाज म, अर्धा म आणि त्याला काय जोडला? प. वाचन करा. कॅम प, कॅम, पॅन्ट, कॅम. वाचता आलं? हा. आता हा बघा, पी ए प्या, पी ए काय झाला? प्या. आणि याचं जोडाक्षर तयार करा. हा, व्हेरी गुड. संघर्षाने बरोबर वाचलं. यांचा आवाज न आणि जीचा आवाज ग, तर काय झाला? पॅ ग. Very good. आता त्याचं वाचन कोण करेल? ऋत्विक वाच. हा, प्या नाही, सीचा आवाज काय होतो? क होतो. बघ ना आता मी लिहिते इथे म्हणजे तुझ्या लक्षात येईल. हा बघ, पी ए चा काय झाला? प्या झाला. सी चा आवाज क. आता एक मी सांगितलं याचं जोडाक्षर तयार होते, मग पूर्ण क नाही येणार, अर्धा क येईल. आला अर्धा क आणि त्याला काय जोडायचं? ट जोडायचा. आता वाचन कर. वाच. पॅक्ट. काय होईल? पॅक्ट. हा, आता याच वाचता येईल आराध्या? हा, ह्याचा झाला ट्या. आता सी चा आवाज क आणि टी चा आवाज ट, तर दोन्ही मिळून जोडाक्षर तयार होईल असं. तर काय होईल? टॅक्ट. काय होईल? टॅ टॅक्ट. टॅक्ट म्हणा, टॅक्ट, टॅक्ट, टॅक्ट. याचा उच्चार व्यवस्थित करता आला पाहिजे. पॅक्ट म्हणजे जास्त एकदम टवर जास्त जोर नाही द्यायचा, पण दोन्ही याचा उच्चार क आणि टीचा याचा दोन्ही याचा उच्चार आला पाहिजे. हा, आता इथे याचं वाचन कोमल. एसे काय होते? सॅ. एसेचा काय झाला? सॅ. आता याचं जोडाक्षर तयार कर. सँड. Very good. काय झाला? सँड. बघा आता मी तुम्हाला हे शब्द कसे वाचायचे सांगितले आहे ना. आता तुमच्या मधल्या मुलांनी मला याचं वाचन करून दाखवायचं हा, की तुम्हाला हे वाचायचं समजलं की नाही मला समजेल. हा, कोण वाचेल? ये आराध्या.
Land, hat, sand,
हा, Very good.
Dam.
Dam. शाबाश. म्हणजे आता तुम्हाला चौथं जरी अक्षर जोडलं गेलं तरी त्याचं वाचन कसं करायचं हे समजलं. आता ही ओळ कोण वाचेल? चल ये संघर्ष, बोट ठेवून वाच बरोबर. हा.
बँक.
हा.
बँक.
बँक.
बँग.
ग. हा, बँक.
रँक.
हा, शाबाश.
Tank. Hang. Ramp.
Very good.
Camp.
Camp. अरे वा, संघर्षासाठी आणि आराध्यासाठी टाळ्या वाजवा एकदा. छान, खूप छान. म्हणजे आता आपल्याला इंग्रजी चांगलं वाचता यायला लागलं. इंग्रजीची भीती आहे का तुमच्या मनात की आता आम्हाला इंग्रजी येणार नाही, आम्हाला इंग्रजी येणार नाही, अशी आपल्या मनातली जी भीती होती ती निघून गेली. आणि आता तुम्हाला 3 अक्षरीचं तर वाचन करता येतच होतं, पण आज आपल्याला 4 अक्षरी शब्दांचं सुद्धा वाचन करता आलं. अशा प्रकारे आपण इंग्रजीचं वाचन शिकलो. हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.